झाला. जिल्ह्यातीलच नव्हे तर इतर ठिकाणून सुद्धा विद्वान ब्राह्मणांना मुद्दाम पाचारण करण्यात आले होते. इतर शास्त्री पंडित कीर्तनकार यांनीही निमंत्रण होते. रोज सकाळी 12 वाजेपर्यंत जप झाल्यावर दुपारी, सायंकाळी व रात्री निरनिराळ्या पुराण प्रवचन, कीर्तन, भजन असे कार्यक्रम सुरू झाले. सर्व म्हणजे सुमारे 8 दिवस चाललेल्या शेवटच्या दिवशी हवन पूर्णाहुती वगैरे होऊन महाप्रसाद याही वेळी अगणित भक्त आले होते. फार दूरवरच्या ठिकाणाहून सुद्धा अनेक भक्त आले होते. श्री स्वामींच्या श्रद्धास्थान पवित्र पत्रिका पत्र पाठवून कार्यक्रमाचे कळवले होते. आशीर्वाद असावे अशी विनंती होती. त्याप्रमाणे सर्वच ठिकाणी अनेक आशीर्वाद पर संदेश आले होते. जे भक्त घेऊन येऊ शकले नाहीत त्यांची पत्र यासारखी येत होती. सर्व दृष्टीने डोळ्यांचे पारणे फिटच असाच हा कार्यक्रम झाला. यानंतर मला मात्र बोलताना क्वचितच श्रीस्वामी तोंडून निर्वानिर्वीची भाषण ऐकू येऊ लागली. एकदा माझ्यापाशी बोलताना आपला देह कुठे कसा ठेवावा याबाबत बोलणे केले. हे फारच लक्षात येत नाही म्हटलं. त्यांनी ज्योतिषशास्त्र मला सांगायला सुरुवात केली. त्यात मतितार्थ एवढाच होता की त्यांचे वयाचे 84 वर्षे कठीण आहे, ते उलटले तर पुढे फार भरभराटीची काळ आहे वगैरे. पण त्यांनी सूचित केलेल्या 84 वर्ष काही उलटलं नाही. 81व्या वर्षी सहस्राचार्य शांती झाली. त्यानंतर जवळजवळ अंथरुणावर होते. उत्तम प्रकृती म्हणता येईल अशी सुधारणा झालीच नाही. याच सुमाराला येथील देवस्थानाचा कारभार नियमितपणे चालावा असे त्यांना वाटत असल्यास इतर कोणाचा त्रास अडथळा होऊ नये म्हणून स्वामींनी एक पत्र लिहिलं. ते विश्वस्तपणे नेमणूक केली. यामुळे सर्व प्रकार व्यवहार चालावा अशी इच्छा व्यक्त केली. स्थानाचे स्वामीचे रोग ठराविक असे काही उत्पन्न नव्हतेच, त्यामुळे इतर रेखाडे काहीच नव्हते. पण निर्वानिर्वी सुरू झाली होती. परतीचे वेध लागले होते. आता स्वामी हे फारसे काही बोलत नसत. सौम्य झटका आला. ते सुमारे 1.5 महिना स्वामी होते. त्याअखेरीस 17/6/70 रोजी महानिर्वाणाची झाली. गायत्री पुराशी हवनासाठी केलेलं हुंड तसेच त्यांच्या ठिकाणी त्यांनी समाधी देण्यात आली. आज पुतळा पादुकांच्या जागेवर बसण्यात आलेली होती. आपण कोणतीही कोणीही भटण्यास देऊ नये असे त्यांना निरोप होता. त्यावेळी स्वामी नित्य आत्मचिंतन मग्न असत. चांगले वाईट काही हो, खाणे पिणे देवबुद्धी जणू जणू सोडून परब्रह्म बनून गेल्याखेरीज सारखेच वागवत होते. महानिर्वाण सुद्धा स्वामींचेच आपल्या भक्ताचे रक्षण मार्गदर्शन व्रत आजही तसेच चालू होत आहे असे दिसते. कुणाला स्वप्नादर्शन देऊन मार्गदर्शन मिळावे, कुणाचे काम समाधीवर प्रार्थना करून होते, कुणाला फोटोसमोर नुसते सांगून काम होते. इतकेच तर काहींना कुणाच्या तरी रूपाने प्रत्यक्ष भेट दर्शन भेटून मार्गदर्शन केल्याचे अनुभवही आहे. मार्गदर्शनामध्ये स्वामी वापरीत तोच एक शब्द, एखादा शब्द आला म्हणजे स्वामींचं चटकन आठवण होई याची खात्री पडे की मार्गदर्शन कोणी अन्याने केले आहे असेल तरी या रूपात स्वामींचे सर्व सांगितले. याही पुढे प्रत्यक्ष स्वरूपासुद्धा जागेपणे मार्गदर्शन दिल्याचे उदाहरण आहे. भाऊसाहेब बावडेकर यांची कन्या चिरंजीव सुविद्या बाळंतपणा वेळ आला आहे, आपला अनुभव सांगते.
तो अपूर्वच अपूर्वच म्हटला पाहिजे. बाळामध्ये एका दोन दिवस अचानक काही त्रास होऊ लागला. डॉक्टर भांबून गेले. सर्वांना अनामिक काळजी वाटवली. इतक्याच स्थितीसमोर प्रत्यक्ष स्वामी अवस्थित झाले. म्हणाले, घाबरू नको, काही कमी जास्त होणार नाही. थोड्या वेळात स्त्री ठेव ठीक होईल. बाळंतपण अजून वेळ आहे. 2 दिवस डॉक्टरांना वाटत असेल तर ऑपरेशन वगैरे काही करावे लागणार नाही. सर्व सुरळीत व्यवस्थित पार पडेल. सारे काही ठीक होईल. तू मुलगा होणार आहे, मुलगी चालेल चालेल ना? पहिली भेट धनाची पेटी. विद्या विद्या म्हणेल चालेल. त्यानंतर आता घाबरू नकोस, माझे लक्ष आहे, एवढंच म्हणून स्वामी अंतर्धान पावले. झाला 2 तासात त्रास नाहीसा झाला. त्रास सुरू का कसा झाला व अचानकपणे नाहीसा कसा झाला हे सुद्धा डॉक्टरांना लक्षात येत नव्हते. पण नेहमीपेक्षा काही निराळे होण्याची शक्यता आहे अशी स्वतःची मनाशी त्यांनी खुणगाठ बांधली. नित्य तपासणी वगैरे चालू ठेवली. स्वामी सांगून 2 दिवसांनी पोट दुखू लागले. तिला टेबलावर देण्यात आले. त्याच वेळीसुद्धा आपल्या त्यावेळी धावाधाव होऊ नये म्हणून डॉक्टरांनी ऑपरेशनपासून ऑक्सिजन, रक्त वगैरे सर्व तयारी जय्यत ठेवली होती. नर्स व इतर माणसे जरा बाहेर आले आहेत. अशावेळी स्वामी तिच्या उपाशी उभे राहिले. म्हणाले, यातील काही लागणार नाही, मी इथे आहे, घाबरू नकोस, सर्व ठीक होईल. आता थोड्याच वेळात तुझी सुटका होईल, काही काळजी नको करू नकोस. यानंतर थोड्याच वेळात सर्व व्यवस्थित पार पडले. मुलगीच झाली, कसला त्रास झाला नाही. ऑपरेशन व अन्य कशाचीही गरज पडली नाही. अशा प्रत्यक्ष येऊन काही सांगितलं इतर उदाहरणे माझ्यापर्यंत आलेली नाहीत. पण निर्वाणानंतर सगुण प्रत्यक्ष दर्शन भेट बोललेला झाले म्हणून हे उदाहरण महत्त्वाचे सांगण्याचे वाटते. द्रोणगिरी महाराज.